श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठचतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठचतुर्दशी 14 नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे 10 यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला 3 शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धयोग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला घरावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, शत्रू बाधा, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
असे म्हटले जाते की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केली होती आणि भगवान शंकराची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जो विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत पाळण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील पूजास्थानासमोर उभे राहून भगवान विष्णू आणि भगवान शंकराचे व्रत करण्याचा संकल्प करावा. पूजेच्या ठिकाणी तुपाचा दिवा लावावा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचं आणि त्यानंतर आपल्याला हरिहर स्तोत्राचं पठण करून श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आणि महादेवांना आपल्याला तुळशीचं पत्र हे अर्पण करायचं. फक्त वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करण्याची संधीही भेटत असते. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा आपल्याला मागून घ्यायची आहे. या दिवशी विधीप्रमाणे पूजा करणाऱ्या भक्ताला वैकुंठ धामाची प्राप्ती होत असते. देवादेव देव महादेव प्रसन्न केले असता आपोआप माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होते, आयुष्यातील नरक यातना मिटतात आणि जिवंतपणेच वैकुंठ प्राप्तीचा आनंद अनुभवता येतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी निशिता काल रात्री 11:39 सुरू होईल, तर चतुर्दशी तिथी रात्री 12:32 राहील. या काळात केलेल्या उपासनेचे दुप्पट फळ व्यक्तीला मिळते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून घ्यायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे.
ह्या उपायाकरता सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजर दोष आहे, इडापिडा आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर खडे मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणूनच त्याला लक्ष्मीकारक असं म्हटलं जातं. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. दुसरी वस्तू जी आपल्याला हा उपाय करता लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण तिळांपासून कोणतेही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर दूर होतेच होते, पण आपल्या श्रीहरी विष्णू प्रसन्नसुद्धा होत असतात.
फक्त ह्या दोन वस्तूच आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. तर आता आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या घरावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा ओवाळून टाकायच्या आहेत. ओवाळताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेलं आहे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि आपल्या घरावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या ओवाळून टाकायच्या. तर एकदा ह्या वस्तू ओवाळून टाकल्या की आपल्याला सरळ आपल्या घरापासून थोडंसं लांब दक्षिण दिशेला जायचं आहे आणि ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला फेकायच्या आहेत. फेकताना फक्त तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की ह्या वस्तू कोणाच्या दारावर किंवा कोणाच्या अंगणामध्ये किंवा ह्या वस्तूंवर कोणाचा पाय पडणार नाही, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. तसेच हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं सुद्धा नाही आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.